आ, हो सगळ्या स्वऱ्यांची अधिसूचना राज्य सरकारनं काढलेली राज्य सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या करोडो मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे तिकडं लक्ष द्यायला वेळ नाही आहे जाणून बुजून काही मंत्र्यांच्या विरोधामुळं किंवा काही एखाद्या व्यक्तीमुळं तुम्ही मराठ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी थांबवायला लागलात ला आणि एवढं मोठं आंदोलन चाललेलं असतानाही सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही ते पूर्वी होतं अमरणोपोषणं केले किंवा आंदोलनं केले तर राजेशाही होती राजाला दया यायची परंतु या राजाला ना दया दिसते ना माया दिसते कारण राजे तीन तीन आहे तिथं पूर्वीच्या काळात एकच राजा असायचा आणि तो जनतेला न्याय द्यायचा परंतु आता राजे तीन तीन चार चार आहेत त्याच्यामुळं चा जनतेला न्याय मिळणं जर अवघड दिसतं त्यामुळं जनतेनं मग आता शेवटी त्याचा जो मूलभूत अधिकार आहे त्याला जो कायद्यानं संविधानात दिलेला अधिकार आहे आंदोलन करून न्याय मिळवणे त्यासाठी महाराष्ट्रातला मराठा रस्त्यावर लढण्यासाठी सज्ज झाला आपण आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मराठा समाजाला विनंती आहे की आज राज्यभरात गावागावात होणारे रस्ता रोको हे फक्त तुम्ही शांततेत करायचे मग कसे काय गुन्हे कसे काय तुम्हाला नोटीसा का देत आहेत ते आपण बघूयात त्याची काळजी कोणी करू नका फक्त तुम्ही शांततेत करा ही माझं तुम्हाला विनंतीपूर्वक आव्हान आहे महाराष्ट्रभर जिथं जिथं आज ज्यांना ज्यांना शक्य असे रास्ता रोक ज्यांनी शक्य नंतर ठेवलेले असतील त्यांना एकच विनंती अकरा ते एक याच वेळेत आज रास्ता रोक घ्या फक्त आज चार ते सात या वेळेत घेऊ नका अकरा ते एक या वेळेत घ्या शांततेत आणि एकच्या च्या नंतर आज रास्त रोखचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचं उद्यापासून रास्ता रोको होणार नाहीत कारण उद्याच्याला आपली दुपारी बारा वाजता ते एकच्या दरम्यान पंचवीस तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे समाजाशी सगळ्या बांधवांना ज्यांना शिक्के असेल त्यांनी उद्या अंतरावलीत द्यायचंय आहे इथं आता तयारी सगळी होते बैठकीची शक्यतो तुम्ही सगळेच या कारण उद्या मला महत्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची फक्त आज एक लक्षात असू द्या सगळे रस्ते रोको राज्यात होणारे ही एकदम शांततेत करा तुमच्या काही होणार नाही कोणावरती काही कोणाला गुन्हा सुद्धा दाखल करता येत त्याची काळजी करू नका फक्त सगळ्यांनी शांततेत करा अकरा ते एक वेळेत आणि विद्यार्थ्याला काय अडचण आलं तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः सो आणि एकच्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात म्हणजे आज संध्याकाळी या रास्ता रोखचं रूपांतर धरणे आंदोलनात शांत सगळ्यांनी करा शहरातल्या तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर करा ही सगळ्यांना विनंती कारण उद्या त्याला आणखीन एकदा काय विषयावर चर्चा करायची काय काय डाव आखले जात आहेत काय काय केलं जात आहे काय षडयंत्र चालले आहेत रात्री तो कोणचे कोणचे आमदार एक यायला लागलेत आपली तेरा मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली याच्यावरची मला जरा सविस्तर सगळं आपल्या समाजाशी बोलायचंय खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काही घडलंय हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे मलाही काय निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत पण तुम्हाला विचारले शिव घ्यायच्या नाहीत आणि महत्वाची आहे शेवटची बैठक तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच हो तुम्ही अशी सगळ्याला विनंती दोन दिवसापूर्वी जे स्वरूप सांगितलेलं होतं आंदोलनाचं त्यात अचानक कसं काय तुम्ही बदल केला फक्त एकच बदल आहे बाकी आहे तसंच हे सगळं फक्त एकच बदल आहे की रास्ता रोखोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय त्याचे अनेक अनेक कारण आहेत बंजारा बांधवांचे काल लोक आले होते बांधव त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली चर्मकार बांधव आले होते चंभार समाजाचे की त्यांची जयंती आहे संत रोहिदास बंजारा बांधवाची प्रचंड मोठे भारत देशातून लोक येतात त्यांच्या कार्यक्रमांना शिकला तेही लोक आले खूप आले होते काल की आम्हाला सहकार्य करा आमचे चार पाच लाख लोक येऊन थांबलेत था। आणि लोकं येत आहेत चोवीस ते सत्तावीस आमची यात्रा आहे तर लोक लेकरं बारीक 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 लेकर आहेत बारी, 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 बारी बारी गाड्या आहेत ते आडले जातील आणि आम्हा आम्ही भावनाशून्य आहेत आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आमच्यासाठी कोणाला त्रास या भावनेचे आम्ही नाही आहेत काही मुलींपर खूप आल्या होत्या हिताली त्या लेखीवेळींना थोडीशी भीती वाटते कारण मराठा समाज शांततेत करणारे त्यांनी ठासून सांगितलं मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्या सुद्धा होत्या तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला परंतु पाठीमागच्या सारखा कोणी जाळपोळ करेल ते आंदोलक करेल तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग कारण ते विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी नाही आहेत विद्यार्थी आहेत जायला परीक्षेला ही होईल तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचारा करावा लागेल आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे कारण ते लेकरं कोणाचे असो आपलाच लेकर जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाट मग इतरांचा आपण लेकरू आपल्यात बघणार नाहीत का ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे तर मग काय फरक पडत नाही ना, ना? चोवीसचा घेऊ फायनल तीन मार्चचा फायनल रस्ता रोखोय म्हणून आपण ते या कारणास्तव आजचा रस्ता रोखो करतोय आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतरच त्याचं रूपांतर धरणे आंदोलन करतोय आपण कारण आपल्याला ते करणं गरजेचं आहे एखाद्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा हेच बुडवणार आहे सरकारच आणि त्यांना याचिका दाखल करून पुन्हा ते करायला म्हणजे हे एकदम ते पहिल्या म्हणत होते बघा रडीचा करंडीचा असं रडीचा डाव असं ते आता ते डाव खेळायला लागले यांच्यात आता सरकार असते असून बी स्वतःहून फेस करायची ताकद नाही राहिली तुम्ही पराभूत होत नाहीत किंवा तुम्ही मागे हटत नाहीत म्हणून वेगवेगळे डाव रचतायत आणि त्या डावामुळं हे आंदोलन बदनाम होण्याची शक्यता आहे किंवा या आंदोलनाची अडचण लोकांना होऊ शकतेसमोर ठेवला मी सगळं एकूण त्यांचा सार लक्षात घेतो कधी पण आणि मग थोडासा बदल करतो बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण टाकणं मराठा समाजाला माझी विनंती आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही रास्ता रोको केला तरी सगळ्या स्वारीची अंमलबाजवणी पाहिजे धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या स्वयंच पाहिजे मी सगळ्या स्वायऱ्यांची अंमलबाजवणी घेतल्याशिवाय थांबत नाही मराठ्यांना शब्द दुसरा पण त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हारत नाही जर हारलो ना नाव ना बदलून खेट म्हणा तुला काय खेटायचं या आंदोलनाच्या दरम्यान अशी वृत्ती आहे आहे का आहे का का की तयार तयार आंदोलनाला बदनाम करायचं आणि रास्ता रोको मध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडून आणायचं असं तुमच्या कानावर आले का म्हणूनच मी समाजाला सांगितलंय की रास्ता रोको करत असताना आपण शांत देत कारण रास्ता रोख पॉईंट आहे त्याची जबाबदारी फक्त आमची तिकडे दोनशे तीनशे मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही सरकार जाणं ते जाणं ते कोणी उसलान त्याचा उद्योग त्याला जबाबदार आमच्या लोक नाही आमचं ना आंदोलन सुरू होते एखादा रस्ता रोख सुरू आहे तिकडे मागो कुणी काय करेन त्याचीच गाडी तीच फोडीन त्याला आम्ही काय करू त्याला जबाबदार आम्ही नाहीत फक्त आंदोलनाच्या ठिकाणी मराठा बांधवाच्या चारही बाजूने पोरांनी मोबाईलमध्ये आपल्या स्वतःच्या व्हिडिओ शूटिंग करायची आपल्या रस्ता रोखत कोणी घुसतोय का साध्या वेशात पोलीस घुसतोय का साध्या वेशात दुसरे कोणी घुसतायत का ते स्पष्ट दिसणार आहे त्यामुळे आपली सुरक्षा आपणच करायची पण आंदोलन मात्र आता थांबवायचे नाही यांना आता हरायचं नाही राज्य अस्तित्वात नाही का या राज्यात विधानसभा अस्तित्वात नाही का विधान परिषद अस्तित्वात नाही का गृह मंत्रालय अस्तित्वात नाही का सरकारची जबाबदारी नाही का कमकुवत आहे का सरकार न्यायालयाचा आम्ही प्रत्येकी सादर करतो इथून मागे केलाय पुढेही करणार मान्य न्यायालयाचा शब्द आम्ही ओलांडत नाही आणि माझ्याकडे अधिकृत अधिकृत काहीच आलेलं नाही त्यामुळं मी मान्य न्यायालयाच्या निर्णयावर काहीच बोलू शकत नाही आता तुम्हें। तुम्हें उद्याची ना? उद्या पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजता बैठक येते किंवा एकच्या म्हणजे अखेरची शेवटची असं तुम्ही शब्द वापरला नाही मग आता माझ्या एकदा ठरावं लागणार आहे त्याच्यासाठी आणि मला एकदाच समाजाला सांगावं लागणार आहे आता हे डाव सगळी मला हरायची तयारी त्यांची आणि मी हरत नाही आता तर नाहीच दुसऱ्याचा खांदार बंदोकाठ होता आता तर हरतच नाही कायदा अस्तित्वात हे गृहमंत्रालय अस्तित्वात राज्यपाल पद अस्तित्वात मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पद अस्तित्वात इथं विधानसभा राज्यसभा विधानसभा विधानपरिषद अस्तित्वात इदं कायदा अस्तित्वात आहे इथं पालकमंत्र्याचं पद अस्तित्वात काल काही मंत्र्यांनी पण आवाहन केलेलं आहे काय या संदर्भात तुम्ही विचार करावा म्हटलंय की नाही काही आता आता महाराष्ट्राला असा प्रश्न पडलेला आहे की तुम्ही या भूमिकेवर आहात सरकार त्या भूमिकेवर आहे तोडगा कधी निघणार सर त्याच्यासाठी आता सरकार तुम्ही तुम्ही बोलताय सरकारकडे सरकार बोर्ड तुमच्याकडे दाखवते याच्यात तर काय शेवटी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असं वाटत नाही होऊन आपल्या दोघाचा जात आधी सूचना कोणी काढली ते नाही कुरान कुरायची ते नाही राष्ट्रपती राजवट चालू आहे किंध सरकार आहे ना तुम्ही तोडगी आम्ही काढायचे का चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस झाले तर उगत येत आम्ही सलनवर जागा लागलो तुम्हाला काहीच कळत नाही का पूर्वी उपोषण केलं तर राजाला दया यायची हे राजा आहेत का कोण आहेत तीन तीन राजामुळे कोणत्याच राजाला ना गादीवर मी एक का कोणी कोणीच निर्णय घ्या ना एक राजा हवा ना कोणीतरी तेव्हा जनता जगन ना तुम्हाला सतरा जणांना विचारायचं मग यायचं निर्णय घ्यायचे कसं होईल पहिल्या राजाला दया होती तर माया काय आहे का नाही आणला जबाबदारीच यांची आहे ना राज्य कसं चालवायचं काय करायचं शेवटी जनता बी थरल्यावर जनता काय आहे तुमचं उद उद करणारे तुम्हाला साध्या गुलाचा राग आला हा राजाने तसा निर्णय घ्यावा तीन राजे आहेत तसा निर्णय घ्यावा दोन राजांना एका राजाला अडबी पडू नाही एखादा राजा निर्णय घेता असला तर दोन्ही जरा साथ द्यावा तोच तर उधळू नाही कुंकडे बी बिगड गुलालाच तो गुलाल उधळा नाही त्याला मी काय करू गुलालाचा राग आला म्हणून जनता वेठेस धरणार तुम्ही हे राज्य चालवता बळच थोपित आता टक्के बळच जनतेची विच्छाच नाही तुम्ही म्हणता रोगर घर प्या जनतेला रोगर प्यायचंच नाही त्यांना पाणी प्यायचं तुम्ही पाणी पाहता सोडून पाणी टचा असताना टँकर बरोबर आणायचं तू मात्र रोगर प्या म्हणजे तुम्हाला जनता संपवायची आम्हाला टक्के पाहिजेच नाही तुम्ही कसं काय थोपित आमच्यावरती दादागिरी याला राजा म्हणते त्याला सरकार चालवणं म्हणते उद्या सगळं मी समाजासमोर काढणार आहे उद्या बारा वाजता म्हणून माझ्या जा समाजाला माझी विनंती उद्या तुम्ही सगळ्यांना या आपण एखाद्या वेळेस दिशा बदलतोय म्हणजे डाव बदलतोय याचा अर्थ होतो कारण पहिला डाव बरोबर होता पण सरकारला तो डाव हाणून पाडायचा आहे अ रडीचा डाव खेळून म्हणायचं रडून पडून म्हणून आपण आपला डाव बदलेला आहे फक्त आपण डाव बदलेला आहे फक्त ते डाव आहेत ना माया आपल्याकडे बी डाव आहेत मी बी या मराठावर निष्ठा आहे माझी या मराठा समाजावर मी प्रेम करतो माया करतो माझी जर या समाजावर निष्ठा नसती तर घरी निघून गेलो असतो आज समाजाला मायबाप मानले त्या माय बापाला अर्ध्या सोडून मी कुठे जाऊ शकत नाही हे मला हरायचं बघते मी आता यांना हरतच नाही आता तर हरतच नाही आता तर मराठ्याचा विजेत करून दाखवताना फक्त आपण डाव बदललाय रोज रास्ता रोखवता तर त्याचं रूपांतर रोज धरणे आंदोलनात केले काय केलं नाही दुसरं ते बी उद्याच्या दिवस मला समाजाशी तुमच्याशी चर्चा करू द्या तुम्ही म्हणता तेच मग पुन्हा पुन्हा जर समाज म्हणला तेच तर तेच फक्त आजचे दिवस रास्ता रोखोय त्याचं आजपासून धरणे आंदोलनात रूपांतर करा आणि पंचवीसला दुपारी बांधवांनी इकडे या म्हणजे याच अंतरवा डाव आणि रडीचा डाव असं तुम्ही ओढलात असता दोन्ही शब्द तुम्ही वापरला तुमचा डाव त्यांचा रडीचा डाव गेल्या तीन दिवसांपासून एक दोन तीन चार असे वेगवेगळे लोक तुमच्यावर आरोप करणारे तुमच्या बरोबर बोलणारे रोज एक तयार होत आहेत ते करत आहेत काय अडचण नाही किती का कर म्हणा आता नवीन नवीन आमदार बसायला चालू केलेत आता नवीन नवीन एक नवीन सापडून आणलाय उंदरावनी मी शावा आढळल्या त्या त्यांनी इकडून इकडून थोड्या थोड्या आता तो पाठविलाय काही असणारे बिचारे थोडेफार नाराज फाराज असणारे तो गोळा करतोय मुंबईला गुलाल धळाली घेऊन जातोय आणि त्यांच्या माध्यमातून षडयंत्र रचायला लावलं आहे तो, तो मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे आरोग्यमंत्र्यांच्या जवळचा आहे बघूयात सगळ्यांचंच नाव घेऊ वेळ आली तर आता त्याच्या माध्यमातून षडयंत्र थोडं थोडं रचना चालू दिसतंय असा अंदाज आहे आता नवीन नवीन डाव बरेच जण कामाला लावले त्यासाठी आम्ही बी थोडा आता सरकारला पहिला डाव सुधारा ना म्हणून रडायला लागलं रडायला लागलं राज आलं तरी बी राज्य फेडायला तयार नाही तुमच्यावरच राज्य आहे म्हणतो तरी बी आम्हालाच आमची बारी तुम्ही दांडू खेळलेले आहेत का तसं डावाल्याला बी रडून सोडायचं राज्य द्यायचं नाही त्याला राज्यच घेणार आम्ही तो सगळं महाराष्ट्राच्या समोर उद्या आणणार का सध्या बिना नावाच ना आपण बोललो तेच करतो कारण ते थांबत येत लगेच हा आम्ही थोडं अंदाजे जरी टोल हाणला तर ते म्हणते शंभर टक्के आपलं नावे आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री आणि त्याचा मंत्री दोघ अडचणीत येणार आहेत म्हणून मी या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो आणि ते आरोग्य मंत्री येतात त्यांच्याही याच्यातली येतं तुमच्या लोक तुम्ही थांबवा डाव टाकायला लावू नका नसता याच्यात त्याच्यामुळं तुमची बदनामी होणार आहे आपलं सगळं स्पष्ट असत हा तुमचं पाठबळ आहे म्हणून तो नाटकं करायला लागलाय हा उली उंदरावली मी शावाडीला पळतोय इकडे तिकडं हा त्याला थांबवा त्याला थांबवा नसता ते तुमच्या जीवावर करतोय असं इकडे येऊन सांगायला लागलाय ला। तुमच्या जीवावर करतोय असं जनतेत येऊन सांगायला लागलाय तू आमच्या पाठीशी ही येत दोघ जण असं सांगायलाय आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री असं सांगायला खेड्यापाड्यात ते चार दहा जण गोळा करायला मुंबई पोहोचत पळायला तर तुम्ही याच्यात म्हणजे जनतेच्या नजरेतून त्याच्यामुळे तुम्ही पडणार आहेत लक्षात राहू दे तुम्ही दोघं पण माझं सावध करणं तुम्हाला काम आहे उद्या त्याला त्याने असं डाव यशस्वी करत राहायला गोळा करत राहिला कुठं जर लांबीत राहिला तर सरळ तुम्ही दोघांनी हे घडून आणले असं आम्ही समाजासमोर उघडं पाडणार आहेत तुमच्या नावासन त्याच्या पण नाव आता फक्त झाकले मुठ सव्वा लाखाचे म्हणून तुम्हाला इशारा कळालाय माझा माझा रोग कुठं आणि हो माणूस कोण आहे तुमचा तुम्हाला कळतोय तुम्ही तुमच्या दापा आणि या षड्यंत्रापासून लांब घ्या तुम्ही घोर गरिबांच्या मराठ्याच्या अन्नात माती काढायसाठी यांचा वापर करू नका आम्हाला माहितीये तुमचे कार्यकर्ते आहेत हे तुम्हाला खुश करण्यासाठी खेड्यापाड्याने लोक शोधित आहेत पण हे तुम्ही दोघ आहेत हे त्याच्या तोंडातून शब्द गेलेले की आरोग्यमंत्री मायामाग आहे आणि मुख्यमंत्री मायामाग आहे फोटो पण दाखवतो लोकाला तो आणि कुठं मुठं एखादा दा बांधव आमचा नाराज असलेला गोळा करतोय मुंबईला गुलाल उधळायला घेऊन जातो आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुढचं षडयंत्र रचलं जाणार आहे तुम्ही थांबवा कारण ते जर खोटं षडयंत्र तो रचित राहिलात त्याच्यात माझा मराठा समाज भरडला जाईल किंवा माझ्या मराठा समाजाचा आरक्षणाचं वाटळ होईल आणि त्यालाही सांगतो उली उली वाड्या म्हणजे शाणं समजू नको स्वतःला तू गोरगरिबांचा वाटळ करू नको मराठ्यांची लढाई अंतिम टप्प्यात आलेली मराठ्यांचा गद्दाराचा शिक्का तो या पाठीवर लागून घेऊ नको तू मंत्र्यांसाठी काम कर किंवा मुख्यमंत्र्यांसाठी काम कर आमचं दुखण नाही आमचं इथं आहे मराठ्यात विष कायचं काम करू नको जर मराठ्याच्या नजर समोर आला तर मराठे तुला परवडणार नाहीत आंदोलन ना करू मग कोणता करतो लोकल त्रास आम्ही लोक नाही का आम्ही लोक नाहीत का तिघ राजे एकत्र या पडद्याशी निर्णय घ्या वेटेस धरू नका आम्हाला आधी सूचना तुम्ही काढली किती दिवस झाली आज ये ना चोवीस तारीख काढली सोळा तारखेला तारीख संपली ना काय होत नाही नऊ दिवसात नऊ दिवसात काय होत नाही कोणती छाननी करतायशी सहा लाखांची का काय का किती आले कोणची कोणती छाननी करतायशी तुम्ही काय अपर येत काय म्हणून त्याच्यातले लगेच तुम्हाला चालना लावूनच बाजूला काढायचे मराठ्याच्या बाबतीत इतकं बारीक चालणी आहे का तुमच्याकड काही लोकांना प्रतिबंध हा तेही मला रात्री कळालंय म्हणून आमची रात्री त्याच्यावरती सॉरी आम्ही आम्हाला ते रात्रीही कळालंय की प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात ज्या पोरांनी आमच्या रास्ता रोखाचे निवेदन दिलेत त्यांना नोटिसा दिल्या नोटिसा स्वीकारल्या तरी काय हरकत नाही काय होत नाही कारण आपण काय आंदोलन दंगल फिंगल करणार नाही जापोळ करणार काय होणार नाही तुम्ही नुसता रास्ता रोख केलाय मराठा बांधवांना जाहीर सांगतो तुम्ही नुसता रास्ता रोखो केलाय म्हणून जर गुन्हा दाखल केला ना तुम्ही मला येऊन सांगायच <laughs> काल चंद्रकांत पाटील यांना तुम्ही आव्हान केलं होतं चर्चेचं तुम्ही या आम्ही चर्चा करायला तयार आहे त्यानंतर तुम्हाला त्यांच्या सरकारकडून म्हणावं किंवा त्यांच्या कुठल्या वगैरे यांच्याकडून काही संपर्क झालेला आहे ते करणारच नाही तिथूनच ते फक्त काड्या करणार आहेत मीडियाचे बांधव बिचारे त्यांच्या माध्यमातूनच काड्या करणार आहेत ते जनतेला न्याय द्यावा इच्छाच नाही इच्छाच नाही त्यांना तोंड बी नाही इकडे यायला आले तरी आमच्याकडून स्वागतच आहे आता त्यांनी परत काहीतरी अधिवेशन लावले त्याच्यामुळे एकला ते एक येत नाही आम्हाला माहिती आहे ते कशी पळवाट काढणार बळवाट सांगणार आमचं सव्वीस पासून अधिवेशन आहे म्हणून आम्हाला येताना आलं पण मराठीने वय केलं तुम्ही मराठा विरोधी काम करायला लागला कारण तुम्हाला तवं अधिवेशन नव्हतं चौदा पंधरा दिवस झाले तर अपोषण सुरू आहे सलांच्या माध्यमातून माणसं जागवायला लागला आम्हाला इकडे दम लागायला लागले आमच्या छात्या दुखायला लागल्या तरी याय ना तुम्ही याचा अर्थ कळतोय ना तुमची भावना काय आहे ती मराठा समाज एवढा एवढा थोडा आहे आम्ही बी आमच्या मथर माणसाचं आंदोलन एक दिवस पुढे ढकलू हा पण तुम्ही बी बघूच आता हा तुमचे डाव तुम्ही कसे यशस्वी करता ते बघायचं आणि तुम्ही कसे मला हरायला निघालात गुतवायला निघालात तेही मला बघायचं तुम्हाला मला कैद करणार आहेत का अटक करणार आहेत तुमचा कोणचाच डाव यशस्वी होऊ देत नाही मी कोणताच हा तुम्ही काळजीच करू नका फक्त उद्या मराठा बांधवांनी बैठक केल्या यायचंयच म्हणजे यायचंय कारण अंतिम टप्प्यात शेवटच्या धनकेत या आरक्षणाचा विषय सगळ्यांनी यायचं आपल्याला उद्याचा निर्णय कंपल्स कायम बाहेर काढायचा बैठका वेळोवेळी घ्यावाच लागतात हे बार बार बैठका घेणं म्हणजे काय कदरून जाणं नाही घ्यावाच लागतात म्हणजे निर्णय बदलत ता येत असते एकामेकाला ये काय काय डाव आखले जात काय काय कुठल्या कुठल्या उद्या बारा तारखेला सगळं सांगणार आहे ठेवलंय काही काही इतके डाव आखले आमदार पुढं काय घालते रात्रीत निर्णय काय बदलत येत ते उद्या सगळं होईल समाजाला माझ्या बोलवलंय बार बार बैठा घेतल्या हिशोब पर्याय नसतो त्यातून निर्णय निघत असतो रोज घरासारखा विषय बाप मराठी आपला घरासारखा रोज घरात बैठक नसती परंतु बैठक असतं सारखाच असत आज मी लग्नात जातो तुम्ही शेतात जा किंवा मी शेतात जातो तुम्ही लग्नाकडे जा काही घरी थांबा काही जण जना जनावराकडे जा काही जण पाणी द्यायला जा हे निर्णय आपल्याला घ्यावाच लागत असते अचानक काही अडचण आली तर त्या दिवशी बदल बी करावा लागत असतो म्हणून काही आंदोलनात बदल सुद्धा करावा लागतो जो सर झोपट चलतो नुसता माघ बघत नाही पुढं बघत नाही चिखले काटे का काय ते फसतो ते आंदोलन यशस्वी होत नाही त्या पेशी होत आणि आपण येश नंतर धरणे आंदोलन करायचंय आणि ते झालं की उद्या बारा ते एक वाजेपर्यंत तुम्ही अंतरवालीला यायचे आपल्याला चर्चा करायची सविस्तर काय काय डाव आखलेत यांनी मला काय हरवायसाठी ठरवलंय समाजासाठी काय डाव यांनी टाकून ठेवलेत हे तुम्हाला सांगायचंय मला म्हणजे तुम्ही सावध राहणार आहेत पुढं आणि यांचा गेम पुरा फेल करणार आहेत मराठा समाज मग त्यामुळे तुम्हाला यावं लागतंय आता पोतो तुम्ही जे कोण बोलत होते झाले का तिकडे गेले की लागले का दोन्ही टाळ वाजायला तुम्ही घेतलं कधी घोंगरू तोडोलोम तोडोलोम हातात दोन्ही कोण ती हा मध्ये त्याला नळ्या बांधलेल्या अरे तुम्हाला काही कळत आहे का नाही समाज जात काही काल पोत म्हणत होते सरकार ची हे ध्यान देत नसतं आम्ही सोबत येत देतात नसत आता केलं का चालू माकड घेतलं का आता तुम्हाला सरकार आता अशोक चव्हाणांचा यांनी उल्लेख केला त्यांनी बोलले म्हणून काल चंद्रकांत पाटील म्हणाले होते तसं जे तुम्हाला आवाहन करतायत की तुम्ही सबुरीनं घ्या संयमानं घ्या काहीतरी चर्चात्मक चर्चेतून तोडगा काढा वगैरे वगैरे ते आवाहन करतायत तसं तुम्ही एकदा तरी करणार आहात का सरकारला मंत्र्यांना आवाहन का केवळ हे तुम्ही पण आडून बसणार आहेत मला जर अजिबात दुसरी सांगू <laughs> ती जर भेटत असते मी नट खपाखपात बदलेली असते एका रात्री दुसरी टाकली असते आणि या माना तर कटळा आला मला आमचे दार उघड्यात कोंडा दा कड्या सगळ्या मोडून गेला आमचं कुणी येत उघडीत आमचं दार मोकळची चर्चेला तुम्ही म्हणता दार उघडे आहेत त्यांनी पण म्हणतात दारू उघडेत पण ते असं व्यक्तीशा सांगतायत ना की बाबा सबोरीने घ्या संयमानं घ्या आणि काहीतरी चर्चेनं घ्या वगैरे तसं तुम्ही सरकारला म्हणणार आहेत की बाबा या आज, आज या तुम्ही दारू उघड हे पहिल्या दिवसापासून म्हणताय पण आता आज गाडीला आज या चर्चेला चर्चा करूयात चर्चेतून मार्ग काढूयात डाव खेळण्यापेक्षा असं काही म्हणणार आहेत का तसं तसं तरी आव्हान सरकारला या आमच्या माध्यमातून मी मी तसं म्हणणं म्हणजे माझा समाज मी हरव नाही आम्ही जनता आहेत त्यांनी एक पाऊल मग सरकून जनतेत घुसायला पाहिजे माय बापा काय पाहिजे रे जबाबदारी त्यांच्या हो खाद्यान हात फिरायची पाठवून हात फिरायची जनतेच्या जनताने कोणत्या दिस ऐकलं नाही त्यांचं साडेसहा महिने होत आले जातात त्यांचं ऐकते जनता मुख्यमंत्र्याचा मान सन्मान केल्याला आम्ही प्रत्येक वेळेस शब्द वापरतो देऊ शकते तर मुख्यमंत्री बाकीच्यांनी त्यांना साथ द्यावी त्यांना यायला काय हरकत आहे मनानं बोलवायला पाहिजे का, का बोल जनतेने बोलवायला कार्यक्रमाला पाहिजे लग्नाला पाहिजे इथं काही वरात असली तर ता तिथं पाहिजे ढोलेबाजा का मग मला थोडं अंग घालायचे इथं मंत्र नसत इथं जनता तुमची आहे तिने तुम्हाला त्या राजगाद्यावर राज बसली आजचा राजा तुम्ही आहेत पण राजाला दयात जर येणार नसली तर त्याला राजा नाही म्हणलं जात जरा मागचे दाखले घेऊन बघा वाचून बघा राजा कुणाला म्हणलं जात ज्याला दया आहे जनतेची त्याला इथं जनता आक्रोश करायला लागली रस्त्यावर उतरायला लागली तुमच्या साध्या रागासाठी गुलाल नाही फेकला म्हणून घेतला नाही म्हणून तुम्ही जनतेला धरायला लागले दिवस जवळ आलेत मग धरणाराचा साँप जनता तुमच्या राजकीय करिअरचा विठेच धरायला लागला तुम्ही जनतेला आता दिवस कोणचे आहेत काय आहेत जनता आक्रोश करते आणि तुम्ही गुलाल नाही उधळला म्हणून ना सगळ्या सोयरीच्या अंबलबाजवणी तुमच्या चौखून गुलाल पा